नमस्कार मंडळी, तर आजच्या गुरुपौर्णिमेच्या शुभदिनी मी प्रसाद शिंगटे तुमचं माझ्या फर्स्ट ब्लॉगमध्ये हार्दिक स्वागत करत आहे. तर मंडळी, आजचा दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण आज 21 जुलै, 21 जुलैच्या दिवशी माझा वाढदिवस सुद्धा असतो आणि आजच्या माझ्या वाढदिवसाच्या दिवशी एक स्पेशल डे म्हणून मला साजरा करायला मिळतोय, कारण माझ्या वाढदिवसाला आज गुरुपौर्णिमा सुद्धा आहे. तर माझ्या वाढदिवसाची सुरुवात मी कशी केली आहे, तर उठलो, माझं फ्रेश वगैरे झाल्यानंतर मी आमच्या गुरूंचं दर्शन घेतलं. गुरूंचं दर्शन झाल्यानंतर मी माझ्या आईचं दर्शन घेऊन नंतर आमच्या सर्व वडीलधाऱ्यांचे दर्शन घेतले आणि आता मी जस्ट घरी आलोय सर्वांचं दर्शन घेऊन आणि आता चहा पिन. चहा पिल्यानंतर आमच्या गावदेवीच्या दर्शनाला जाईन. गावदेवीचं दर्शन घेऊन गावदेवाचं दर्शन घेईन, नंतर गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन माझ्या वाढदिवसाच्या पूर्ण डेची सुरुवात करणार आहे. आता पाऊस आला होता, त्यामुळे मला बाईक चालवताना शूट घेता आलं नाही. आता मी जस्ट गावदेवी मंदिराच्या इथे पोहोचलोय, तर तुम्हाला मी दाखवतो आमचं मंदिर कसं आहे. मंडळी, हे बघा, हे आमची गावदेवी माता. मी आता दर्शन वगैरे घेतो आईचं. मंडळी, तर आता मी आलेलो आहे आमच्या गावदेवाच्या मंदिरात. दर्शन घेईन आमच्या गावदेवाचं आणि मग पुढे बाप्पाचं दर्शन घेऊन मग पुढे कंटिन्यू करेन ब्लॉग. गणपती बाप्पाचं दर्शन करायला आलोय, तर मी मंदिरात आता जस्ट एंटर झालोय. तुम्ही बघू शकता आमचा गावाचा गणपती बाप्पा. तर मी आता बाप्पाचं दर्शन घेतो. मी जस्ट घरी आलोय. पाऊस होताच रिमझिम, त्यामुळे मला जास्त शूट घेता आलं नाही. बघा, आमचा कार्टून जागा झालेला आहे. तर मंडळी, तर आत्ताच घरी आलोय. बाहेर गेलो होतो, ताई आली होती, तर पूजा वगैरे करून झाली. ताईचा फोन आला, तर आता ताईला घेऊन आलो. माझी लाडकी भाची आली आहे, माझी भाची आणि मोठी ताई आली आहे. तर बाबू हाय कर. आणि हा आमचा बाबू पोलीस पोलीस घुसला, देव घुसले, आता पोलीस घुसला. तर मंडळी, आमच्या नानीनी आणि ताईनी इडल्या बनवायला घेतल्यात. पोरांना, आश्रमातल्या पोरांना न्यायला इडल्या बनवायला घेत. समोसा, वडापाव वगैरे सगळेच नेतात. आणि आता कसं पावसाळ्याचे दिवस आहेत, तर कसं कोणी आजारी नको पडायला ती मुलं, त्यामुळे मग काहीतरी पौष्टिक न्यायला पाहिजे म्हणून इडल्या घेऊन चाललोय. आणि केक कटिंग वगैरे करायचीच आहे त्यांच्यासोबत. तर आता मी जेवण वगैरे घेतो, काहीतरी खातो ताईसोबत. ताई पण आली आताच. मग नंतर पुढचा ब्लॉग आपण कंटिन्यू करूया. तोपर्यंत bye.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Prasad. Happy birthday to you. May God bless you dear. May God bless you dear.
तर आश्रमात जाऊन केक कटिंग वगैरे करून त्यांच्यासोबत सेलिब्रेशन करून आलोय वाढदिवस. पण इच्छाच झाली नाही ब्लॉग शूट करायची, कारण त्यांच्यासोबत एवढा गुंग झालो होतो, त्यांच्यासोबत सेलिब्रेशन करण्यात एवढी मज्जा येत होती, ब्लॉग शूट करायची इच्छाच नाही झाली, त्यामुळे नाही केलं. आणि खूप मस्त वाटलं त्यांच्यासोबत सेलिब्रेशन करून. त्या मुलांना नाश्ता वगैरे घेऊन गेलो होतो, सगळं त्यांच्यासोबत सेलिब्रेशन केलं. खूप छानपैकी सेलिब्रेशन झाला. माझे फ्रेंड्स आले होते, फॅमिली मेंबर्स आले होते. आणि जस्ट आता मी 10 मिनिटापूर्वी तिकडनं आलोय आणि फ्रेश वगैरे होऊन लगेच शूट चालू केला. आणि यापुढे आता माझे दुसरे फ्रेंड्स येणार आहेत I think घरी केक वगैरे घेऊन, तर तेव्हा पण केक कटिंग करू आणि ताई पण केक आणणार आहे.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday, happy birthday to you, happy birthday to you.
तर मंडळी, आज माझा दिवस खूप स्पेशल पद्धतीत साजरा झालाय. वाढदिवस खूप चांगला सेलिब्रेट केला सर्व मित्रांनी, फॅमिलीनी. आणि आज सकाळपासून एवढं चांगलं झालं, देवाच्या दर्शनापासून वाढदिवसाला सुरुवात केली. आणि मस्तपैकी आज आश्रमात वगैरे जाऊन आलो. तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितलं असेल आपल्या ब्लॉगमध्ये कसं आपण सेलिब्रेशन. आणि पुढे सुद्धा मी माझे वेळ मिळेल तसे, मला आता रोजचा टायमिंग तर नसतो, जॉबला जातो, जसा वेळ मिळेल तसं मी ब्लॉग शूट करून मी माझ्या चॅनलला अपलोड करत जाईन. माझा फर्स्ट ब्लॉग आहे, थोडं कमतरता असेल यात, पण पुढच्या ब्लॉगमध्ये मी नक्की चांगलं शूट घेईन आणि तुमच्यासमोर उत्कृष्ट पद्धतीने एक चांगला ब्लॉग घेऊन येईन. तर तोपर्यंत धन्यवाद आणि आत्ता मी इथेच थांबतो. Thank you.